नमस्कार, मी किरण. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर मी आज चालले यवतमाळला काही कामानिमित्त आणि सकाळचं वातावरण खूपच छान होतं. आज पाऊससुद्धा नव्हता, मोकळं वातावरण होतं आणि पावसाळा असल्यामुळे छान असं हिरवागार परिसर झालेला होता आणि पावसाळ्याचं असं बाहेर फिरायला खरंच खूप छान वाटतं. रस्ते खूप चांगले झालेले आहेत, त्याच्यामुळे टोल नाका लागतो आणि त्याच्यामुळे आम्ही टोल भरला आणि त्याच्यानंतर यवतमाळला जायला निघालो. तर जाता जाताच ना तिथं खूप सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. सध्या या मंदिराचं बांधकाम सुरू असल्यामुळं इथलं आजूबाजूचं जे बांधकाम होतं ते पाडलेलं आहे आणि छोटंसं जे आतलं मेन मंदिर आहे ते आहे. आतमध्ये दर्शनाला जाताना छान अशी फुलं आणि अगरबत्ती वगैरे घेतली आणि दर्शनासाठी आतमध्ये गेलो. तुम्ही सुद्धा जर कधी यवतमाळ हायवेला जर जात असाल तर तिथे रस्त्यालाच हे महादेवाचं खूप सुंदर मंदिर आहे, तर नक्की तुम्ही सुद्धा महादेवाच्या मंदिरामध्ये या. चला तर आपण आधी जाऊन महादेवांचं दर्शन घेऊयात. चला, दर्शन तर खूप छान झालं आणि या मंदिराच्या बाहेर ना खूप मोठं झाड आहे. आधी इथे समोरपर्यंत याचं बांधकाम होतं तेव्हा मी बघितलं होतं. आता हे सेकंड टाईम आहे जेव्हा मी इथं आले आणि अवघ्या यवतमाळपासून थोड्याच किलोमीटरवरती हे मंदिर आहे. त्याच्यामुळे नक्की जर कधी आलात तर मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्या. आता माझं जे यवतमाळमधलं काम होतं ते करून झालं आणि हे आहे ना आमचं यवतमाळ. थोडंच इथे काम होतं त्याच्यामुळे जास्त काही शूट केलं नाही. आणि आता निघाले मी यवतमाळमधून थोडंसं बाहेर पडल्यावरती Dmart आहे, तर म्हटलं ती तिथे जाऊयात. शॉपिंग तर काही अशी करायची नव्हती, पण मला फिरायला खूप जास्त आवडतं, घ्यायचं काहीच नसतं, फक्त बघायला आवडतं. त्याच्यामुळे Dmartमध्ये गेलो आणि थोडंफार जे काही सामान संपलं होतं तेवढं घेतलं. आणि तिथे मला कपसुद्धा खूप आवडले. नव्याण्णव रुपयेमध्ये कप होते, त्याच्यामुळे तिथून कप घेतले, कारण का नव्याण्णव रुपयाला येते तरी काय, म्हणून म्हटलं असावे म्हणून कप घेतले आणि थोडंफार अजून शॉपिंग केली आणि आणि पुन्हा घराकडे येण्यासाठी निघालो. तर वाटेतच रस्त्यालाच शेतकरी फ्रेश असं भाजीपाला विकत होते, त्याच्यामुळे त्यांच्याकडून तांदूळ कुंजरेची भाजी घेतली आणि त्यानंतर नाश्ता करायला थांबलो.
कशी बसणार आहे मला ते बघायचं.
कोण बस चल, पेपर घेतला की
तू. हम्म.
हे घे.
अरे आणलंच नाही कुणी, हात हलवत आले.
अरे.
आता आम्ही नाश्त्याला आणले. हे आहे ताकाची कढी, हे आहेत मुगाचे वडे आणि पाववडा, खिचडी आणि हे आमच्या इकडचे स्पेशल भजे.
तासात मोकळ्या रानात बसून नाश्ता करायला. तर छान असा मोकळ्या वातावरणामध्ये नाश्ता केला आणि त्याच्यानंतर पुन्हा घरी येण्यासाठी निघत होतो. तर आठवलं की आता परवाच्या दिवशी बैलपोळा आहे, त्याच्यामुळे मेढ्या दाराला उभ्या करतात, म्हणजेच पळसाची पानं फांद्या ज्या आहेत त्या उभ्या करत असतात. त्याच्यामुळे येता येता पळसाच्या फांद्या घेतल्या आणि त्यानंतर पुसदच्या जवळच एक नर्सरी आहे आणि खूप दिवसांपासून नर्सरीमध्ये यायचं होतं, कारण का दोन चार झाडं घ्यायची होती, त्याच्यामुळे तिथं आलो आणि झाडं घेतली. खूप कमी रेटमध्ये इथे झाडं होती, तीस तीस रुपयाला आम्ही झाडं घेतली. एक गुलाब आणि जास्वंद, विद्याचं आणि कुठल्या तरी पांढऱ्या फुलाचं होतं ते सुद्धा घेतलं. आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आज मम्मी जेवणामध्ये बनवणार होती मुगाच्या शेंगांची आमटी. आता इकडे मुगाच्या शेंगा खूप बाजारामध्ये विकायला येतात, त्याच्यामुळे मुगाच्या शेंगांची आमटी करायची होती, त्याच्यामुळे शेंगा सोलत होतो आणि जानू त्या शेंगा मागत होती, कारण का ती शेळीसारखी काहीसुद्धा खाते. मम्मीने त्याच्यामुळे या जेवणामध्ये छान अशी हिरवीगार मुगाच्या शेंगांची आमटी बनवली होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.